नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, उत्साहाचा आणि छान गुडी गुडी असं जाऊ दे तशी प्रार्थना करते. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ खूप छान इंटरेस्टिंग तर असणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी जास्तीत जास्त लाईक्स करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पाहून जे काही वाटतं त्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात माझ्या घराची hometour. तर माझं एक वन आर के छोटंसं घर आहे, छोटीशी रूम आहे आपण म्हणू शकतो. तर त्याचं मी आज तुम्हाला hometour देणार आहे. ॲक्च्युली ह्याच्या आधी आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ अपलोड आहे, पण तेव्हा रूम ही मोठी होती, म्हणजे one B H K type होतं सगळं, तेव्हा मी शेअर केलेला. त्याच्यानंतर मग मला वाटतं एखाद्या वेळी असंच मी सामान वगैरे शिफ्ट केल्यानंतर ते दाखवलं असेल, पण hometour अशी आपली झाली नव्हती त्याच्यानंतरची. तर आता सगळं व्यवस्थित हे केल्यानंतर कसं आम्ही अरेंज केलं आहे, अगदी छोटंसं रूम आहे, छोटासा रूम आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये रोज पाहता तो छोटासा कुठला तरी पार्ट, म्हणजे कुठेतरी एका ठिकाणी व्हिडिओ केलेला असतो. पण हा वन आर के जरी असला तरी छोटाच आहे, असं काही मोठमोठ्या अशा रूम नाही आहेत. तर त्याच्यामध्ये आम्ही कसं आमचं सामान ॲडजस्ट केलेलं आहे, कारण सामान पण भरपूर आहे, पण काही ट्रिक आणि हे करून कसं सामान ॲडजस्ट केलं आणि व्यवस्थित सगळं लावलेलं आहे. तर तेच तुम्हाला मी शेअर करणार आहे. आणि कसं वाटतंय माझं घर छोटंसं जे काही आम्ही अरेंज केलं आहे आमच्या पद्धतीने, ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि दुसरी एक गोष्ट अशी की माझं म्हणजे चाललंच होतं, मी तेव्हा म्हटलेलं की मी नंतर एकदा hometour नक्की घेऊन येईल काही चेंजेस केल्यानंतर. आणि दुसरी गोष्ट अशी की काही चेंजेस केल्यानंतर तर आहेच, आणि आता आपली फॅमिली खूप ग्रो झाली, म्हणजे खूप लोक कनेक्ट झालेली आहेत. तर म्हटलं की आता सगळ्या न्यू फॅमिली मेंबर्सशी सुद्धा आपण आपलं सगळं काही शेअर करावं, कारण आता बरेचसे नवीन मेंबर्स आलेले आहेत, त्यांनी तर पाहिलेलंही नाही आहे. तर सगळ्यांसाठी हा पुन्हा एकदा माझा छोटासा वन आर के रूमचं hometour. तर चला लगेच व्हिडिओ स्टार्ट करूया.
तर चला लगेच बघूया आता माझं वन आर के रूम कसं आहे. तर हे बघा, बाहेर असं छान असं मी रोज देवपूजा झाल्यानंतर स्वस्तिक वगैरे काढते, छोटीशी रांगोळी दरवाजाच्या बाहेर उंबरठ्यावरती. तर आता हा आहे मेन एंट्रन्स दरवाजा. तर इथे पडदा वगैरे बघा लावलाय. तर हा पडदा ॲक्च्युली आतल्या साईडून होता, तर त्यांनी त्या दिवशी साफसफाई केल्यानंतर हा बाहेरून लावला, कारण तो दरवाजामध्ये सारखा अडकायचा आणि प्रॉब्लेम व्हायचा. तर असं तोरण वगैरे मी लावलेलं आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर इथे पण एक मी मॅट टाकलेली आहे, एक मॅट बाहेर असते दरवाजाच्या, एक आतमध्ये.
आणि मुलं बघा झोपली आहेत, <coughs> दोघं पण झोपलेत. दोन वाजले दुपारचे तेव्हा मी शूट करायला घेतले, कारण हे दोघं जागे असल्यावरती तर काही शक्य होत नाही शूट करणं. खूप दमवतात, त्रास देतात आणि काही ना काही पसारा काढतात. तर चला पहिल्यांदा तर आपण जाऊया माझ्या देवघरात. तर हे आहे माझं छोटंसं देवघर आणि छोट्याशा जागेमध्ये छानपैकी मी अरेंज केले. तर दिवा वगैरे बघा सकाळी देवपूजा झालेली तेव्हा लावलेला आहे. आणि इथे मी मनी प्लांट घेत आणलेला आहे. हे ॲक्च्युली किचनवर होतं, तर म्हटलं की देवासमोर घ्यावं, तर मी इथे ठेवलेलं आहे. आत्ता हे चार पाच दिवसापूर्वी मी इथे ठेवले. हा पाट वगैरे इथेच असतो देवाच्या समोर, काही असं ठेवावं लागलं त्यासाठी. तर हे असं देवघर इथे आहे, असं अरेंज केलंय. मशीन आहे खाली, शिलाई मशीन, त्याच्यावरती वरचं ते त्याचं मशीन काढून त्याच्यावरती आम्ही देवघर अरेंज केले, पडदा वगैरे टाकून. आणि हा आहे ड्रेसिंग टेबल, जो की ह्याची पण जागा आम्ही चेंज केली. ह्या हा जो आहे ना तो किचनमध्ये जाताना त्या साईडला होता, तो इथे घेतला. आणि इथे ही विंडो आहे. तर विंडो म्हणजे दोन्ही साईडून स्लायडिंगची आहे. तर म्हटलं एकच साईड जसं पण आपण ओपन करतो, त्यामुळे मग एका साईडला ड्रेसिंग टेबल अरेंज केला आणि एक साईड ओपन राहिली तरी काही हरकत नाही. तर मग ठीक आहे, अशा पद्धतीने बघा अरेंज केले. तर बाहेरची साईड ते गॅलरीतलं दिसतंय आपल्याला खिडकी उघडल्यावर. आणि हा जो जार आहे तो इथंच असतो. आता बऱ्याच जणांना माहिती आहे की आपलं पाणीपुरीचं स्टॉल असतं, तर हा स्टॉलवरती नेण्यासाठी जार लागतो पाण्याचा. तिथून आणल्यानंतर इथेच ठेवतो, कारण मग मुलं बाहेरच्या बाहेर पिऊन घेतात आणि म्हणजे त्याच्यामध्ये हात वगैरे बुचकळले पण जात नाही त्यामुळे. आणि इथे हे आहे आपलं महालक्ष्मी कालें कालनिर्णय कॅलेंडर. तर इकडे हे एक आहे माझं कपाट, लाकडी कपाट, अलीकडेच मी बाहेर ठेवलेलं आहे हे. त्याच्यामध्ये काही नाही, रोजचे जे कपडे आहेत ना आमचे चौघांचे, ते कपडेच असतात, बाकी काही नाही तर. आणि त्याच्यावरतीच बरोबर कपाटाच्या वरतीच टी व्ही अरेंज केलाय. आधी हे सगळं जरा वेगळं होतं अरेंजमेंट, आता वेगळं केलंय. आणि हा एक जुना होम थिएटर आहे, तो खाली ठेवून दिलाय. त्याच्यावरती मग काय असेल ते सामान थोडंसं, आणि अनिशची खेळणी ती तिथेच ठेवून दिलेत. त्यामुळे काय झालंय की स्पेस सेव्हिंग झालंय, सगळ्याच वस्तू जागच्या जागी राहिल्यामुळे, छोट्या छोट्या जागेत अरेंज केल्यामुळे पुढे जागा जास्त शिल्लक राहिली. आणि हे आहे काउंटर टेबलचं जे आम्ही कपाट बनवलेलं, डी आय वायच आहे, कपड्यांचं कपाट. ह्याच्यामध्ये सुद्धा कपडेच आहेत आमचे. तर ह्याच्यामध्ये अंथरुणं, त्यानंतर कधीतरी घालण्याचे नवीन कपड्यांच्या बॅगा, हे सगळं मी ह्याच्यामध्ये ठेवून दिले. म्हणजे ह्याच्यामध्ये पण कपडेच आहेत. आणि वरती जे आहे ते सगळं अनिशची खेळणी आहेत, टेडी आहे, घोडा वगैरे, गाडी पण वरतीच होती, अलीकडे त्याने काढली. आणि ही आहे एक सोफ्याची खुर्ची, एक चेअर, आणि सोफा इथे असा अरेंज केलेला आहे बरोबर.
आता हे आणखीन एक गोष्ट मी दाखवते तुम्हाला. बघा, आतमध्ये एंटर केल्यानंतर बरोबर जो हा इथं कॉर्नर गॅप राहतो, सोफा लावल्यामुळे दरवाजा पूर्ण उघडत नाही, ते कसं गॅप राहतो, सोफ्याला थटतो. तर तिथेच मी असं एक काउंटरचा जो ड्रॉवर होता तो असा उभा करून ठेवला आणि त्याच्यामध्ये सगळ्या चप्पल ठेवून दिलेत, रोज वापरायच्या, कधीतरी वापरायच्या ज्या आहेत त्या सगळ्या कॅरीबॅगमध्ये भरून आतमध्ये ठेवून दिल्यात. तर रोज वापरायच्या चपला त्या बरोबर तिथे असतात, म्हणजे कोणीही घेऊ शकतं इझिली आणि अस्ताव्यस्त पण होत नाही तिकडे तिकडे. तर चला, इथे आहे हे किचनचा एंट्रन्स. इथे जो मध्ये गॅप असतो तिथे मी असं पडदा लावलेला आहे, कारण असं म्हणजे बरं पडतं की पडदा असल्यानंतर एक हॉलचा लुक छान दिसतो आणि किचनमधलं काही असं जास्त दिसत नाही बाहेर. कधी चेंज वगैरे काही करायचं असेल कुणाला, म्हणजे घरचे वगैरे येतात त्यावेळेस मग ते बरं पडतं, त्यामुळे पडदा लावून ठेवला, नेहमीच मी लावते. आता हे आपण आलेलो आहोत किचनमध्ये, एंटर केलेलं आहे. तर हे आहे माझं किचनमधलं भांड्यांचं रॅक. तर आता बघा, आल्यानंतर मी साफसफाई सगळी केलेली आहे. गावावरून आल्यानंतर सगळे भांडी वगैरे घासून जेवढी लागतात तेवढीच वरती ठेवलेत मोजकीच. आणि हे जे डब्बे आहेत हे मधले जे आहेत ते सगळे पाणीपुरीसाठी लागणार आहेत. खाली जे आहेत ते सगळे ह्याचे आहेत आपले घरातले किराणा सामान वगैरे. आणि ही सगळी भांडी मोजकेच तांबे ग्लास वगैरे ठेवलेत. आणि वरती जे आहे ते सगळं म्हणजे कधीतरी लागणारे, जसं की सामान, ग्लास, काचेचे, काचेची भांडी, इडलीचा कुकर वगैरे अशी ती सगळी. माझं केक मटेरियल, म्हणजे मी केक बनवायचे त्यावेळेसचं जे मटेरियल आणलेलं आहे ते सुद्धा वरतीच ठेवून दिले लॅपटॉपवरती. जेव्हा आता सुरू करेल तेव्हा काढेल. तर आता ही इथे आहे अनिशची कार, ती पण त्यांनी खाली काढली, नाहीतर नव्हती. आणि इथे हा जो कोपरा आहे टेबलमध्ये सगळं हे जे सामान आहे सगळं आपलं पाणीपुरी स्टॉलचं आहे. तुम्ही बघतायत की इथे स्वामींचा फोटो सुद्धा आहे. मोठा फोटो आता शक्यतो गाड्यावर न्यायचं टाळ म्हणजे आम्ही बंद केलंय, छोटा आणलेला आहे आता घरून. आणि इथे जे आहे <clears throat> किचनच्या खाली हे सगळं पाणी वगैरे मी भरून ठेवले, कारण झालंय असं की आता उन्हाळ्यामुळे ना एकच टाइम पाणी सोडतात, पाण्याचं थोडंसं हे होतं, त्यामुळे मग सगळ्या रूम चालू असल्यामुळे पाणी भरून ठेवतो. जर कधी उशीर झाला पाणी सोडायला तरी जरी पाणी गेलं तरी ते यूज करायला होतं, त्यामुळे ते मी पाणी भरून ठेवते. इथे आहे फ्रीज आणि फ्रीजवर मोजकंच सामान ठेवते मी, असं काही जास्त ठेवत नाही. फक्त मिक्सर आहे आणि जो फ्रीजसाठी लाईट बोर्ड आहे आणि जी आपली स्टॉलची हिशोबाची वही आणि ही एक स्प्रे बॉटल ती आत्ता मी ठेवली किचन क्लीन करताना, ती किचनवर असते, ती एक तिथं वरती ठेवली. त्याच्या पाठीमागे एक छोटंसं रॅक आहे छोटंसं, त्याच्यामध्ये काहीतरी असं सामान, स्क्रूड्रायव्हर वगैरे असं असतं, ते सगळं ठेवलेलं आहे. आणि हा आहे किचन माझं पूर्ण. किचनच्या खिडकीवर इथे हँडवॉश वगैरे ते ठेवते फक्त, बाकी काही ठेवत नाही. आणि आत्ताच सगळं क्लिनिंग झालेलं आहे, भांडी वगैरे घासून किचन क्लीन. तर बघा अशा प्रकारे. आणि इथे पण हे पातेलं मी भरून ठेवते, कारण पाणी गेलं तर तेच प्रॉब्लेम, त्याच्यामुळे भांडी वगैरे घासण्यासाठी. इथे आहे पोळपाट लाटण्याचा रॅक किचनवरती. टाईल्स वगैरे क्लीन होतात रोज. आणि इथे ही छोटीशी मी जी मांडणी तयार केलेली आहे, मागच्या वेळेस याचा व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनेलवरती. हे रॅक मी बनवलं होतं, डी आय वायच आहे. याच्यावर हे सगळे डब्बे मी ठेवून देते साखर मिठाचे. त्यानंतर इथे हे आहे आमचं टॉयलेट वॉशरूम, म्हणजे दोन्ही अटॅच आहे, टॉयलेट बाथरूम वगैरे किचनमध्येच आहे या साईडला. तर अशा प्रकारे आहे आमची ही one R K room.
Finally असं होतं आमचं हे छोटंसं वन आर के रूम. तर कसं वाटला व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमची अरेंजमेंट वगैरे कशी वाटली, कसं काही. आणि अगदी नाही मी जास्त काही म्हणजे रूमच छोटी आहे त्यामुळे जास्त काही मोठा व्हिडिओ होणंही होणं शक्य. तर छोट्यात छोटा तर कसं वाटलं, कसे सामानच्या सामानाची अरेंजमेंट वगैरे इतर काही गोष्टी किंवा तुमच्या काही सजेशन्स जरी असतील किंवा हे नाही हे इथे लाव किंवा हे असं कर, हे तसं अरेंज कर, तरी मला सांगा. मी नक्की ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करेल आणि नक्की ते चेंजेस करेल आणि तुम्हाला शेअर करेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. तर भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.